नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला उपवासाची उकडलेल्या बटाट्याची भाजी कशी करतात ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाच बटाटे स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. नंतर मग मी पाच बटाटे पाण्यामध्ये उकडून घेतले. नंतर मग मी बटाट्याची साल काढून टाकून दिली. नंतर मग मी उकडलेले बटाटे मी छान चिरून घेतले. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. दोन चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता दोन चमचे तेल फोडणीला घालत आहे. आता तेल थोडं गरम झालेलं आहे. आता मी दोन बारीक चिरून घेतले हिरव्या मिरच्या मी तेलामध्ये घातलेल्या आहेत. मिरच्या छान तडतडल्या आहेत. आता मी पाव चमचा मीठ घालत आहे. आता मी थोडा वेळ थांबणार आहे. मिरच्या छान गुलाबी होऊ दे. तर मिरच्या छान तेलात भाजल्या गेलेल्या आहेत. आता उकडलेले चिरून घेतलेले बटाटे मी घातलेले आहेत. आता परतून घेत आहे. दोन मिनिटभर असं परतत राहायचं आहे आपण छान. तर छान असं एक मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. आता आता ओल्या नारळाचं खोबरं वरून टाकत आहे आणि परत एकदा मिश्रण एकजीव करून घेणार आहे. आणि मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता मी म्हणजे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे मी. आता मी गॅस काढत आहे. आपली उकडलेल्या उपवासाची बटाट्याची भाजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने उपवासाची उकडलेल्या बटाट्याची भाजी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.